Good e good evening. माझे नाव दुर्वा, मी दुसरीतून शिकते. उद्या आमची जाणार आहे ट्रिप. मला मला नाही माहीत आता आरोही जाणार आहे, पण ती येऊ शकते. आता आम्हाला माझी बॅग भरायची आहे आणि आम्हाला एक्स्ट्रा ड्रेस आणायचे आणायचे स्विमिंग कॉस्ट्यूम आणायचे, मिसनी सांगितलेले आहेत, रुमाल आणायचे आणि आणि
कोणकोणते टीचर्स येणार आहेत सोबत?
मला नाही माहीत. आम्ही सगळे अहमदनगरला जाणार आहेत.
अं, कुठं कुठं जाणार आहेत तुम्ही सांग ना त्यांना कुठं जायचं?
आम्ही स्विमिंग पूल नाही, आम्ही वॉटर पार्क आणि गार्डन गेम्समध्ये जाणार आहे.
काय नाव आहे त्या प्लेसचं? जिथं जाणार आहे त्या प्लेसचं नाव काय आहे तुमच्या?
हम्म,
आनंदवन. काय?
आनंदवन.
हां.
आनंदवनला जाणार आहे.
तिथं ॲडव्हेंचर्स, थोडेसे गेम्स आहेत आणि
तिथे ॲडव्हेंचर्स आणि थोडेसे गेम्स आहेत आणि
मला वाटतं वॉटर पार्क पण आहे ना?
आणि वॉटर पार्क पण आहे.
हं.
आता आम्हाला भरायची आहे बॅग.
काय काय केली तयारी तू त्याच्यासाठी? उद्या जायचंय ना, आनंद झालाय की नाही तुला?
आनंद झालेला आहे.
तुझ्या आयुष्यातली पहिलीच ट्रिप आहे ना ही?
ही मा ही माझ्या आयुष्यातली पहिली पहिली ट्रिप आहे आ- आणि आता आम्ही कर करणार आहे तयारी. Good night, good dream.
इथे या, पुढे मध्ये या. त्यांना गुलाबी साडी पण येते. खरंच गुलाबी साडी पण येते. ए चला चला चला, इकडं इकडं. चला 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 पलीकडं. हे पोरण नऊ दे.
तुम्हाला किती वेळ सांगितलं हे असं लागत तर मग जाते ते तिकडून. अरे ऐका, ऐकत आहेत का? तिकडनं आला तो लागत ते तुमचा. होय, खाली ये. तुला म्हणलं.
आता जात नाही, आता जात नाही तिकडे.
नाही नाही.
त्याच्यानंतर आपण शौर्य कुशलला एवढे.
नको, आताच नाही, थांबा, याच उद्या.
लय भारी, खूप वेळा. आपण पण बसवा शेवटी. त्यांना हाय करा आल्यावर तुमच्या फ्रेंड्सला, मग तुम्हाला बसवते.
एकच राहते.
ए, घे ए घे ए, कोण घेईन?